महिला सक्षमीकरणाच्या दिशेने उचलले ठोस पाऊल. महिला सक्षमीकरणाच्या सर्वत्र चर्चा होताना हल्ली पाहावयास मिळतात. पण एखाद्या असहाय्य महिलेला तिच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी क्वचितच कुणीतरी मदत करते. हे ठोस कृतीत उतरलेले चित्र नुकतेच बघावयास मिळाले. सविस्तर वृत्त असे की मोहदी तालुका महागाव येथील वर्षा धाडवे या एका महिलेचा पाणीपुरी विकून आपला संसार कसाबसा चालविणाऱ्या पतीचे नुकतेच हृदयविकारामुळे निधन झाले. त्यामुळे तीन मुलांचा उदरनिर्वाह कसा होणार हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. नवरा मरण पावल्यामुळे त्या महिलेवर संकटाचे डोंगर कोसळले. अशा अडल्यानडल्यांना माणुसकीची भिंत पुसद फाउंडेशन मदत करते असे कळताच उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र येथे येऊन त्या विधवा महिलेने माणुसकीच्या भिंतीकडे मदत मागितली. माणुसकीच्या सदस्यांनी तात्काळ पूर्ण माहिती काढून हाताला काम देऊन महिलेस सक्षम बनविण्याकरिता सदस्यांनी लोकवर्गणीतून तिला तिच्या पायावर उभे करण्याचे ठरविले. त्या विधवा महिलेला तुम्ही काय करू शकता असे विचारल्यावर माझी आई शिलाई मशीनचे काम करते, मी आईकडे शिलाई काम शिकलेले आहे, तुम्ही शिलाई मशीन दिली तर मुलांचे कपडे, महिलांचे ब्लाऊज शिवू शकते असे रडत सांगितले आणि तिच्या हाताला काम मिळावे म्हणून त्या महिलेला एक शिलाई मशीन देण्याचे माणुसकीची भिंत सदस्यांनी ठरविले. माणुसकीची भिंत उपक्रमाला नेहमी मदत करणाऱ्या दात्यांनी ताबडतोब मदत केली. शिलाई मशीनला लागते तेवढेच पैसे जमा करून नवीन शिलाई मशीन त्या गरजवंत महिलेस देण्यात आली. मशीन काम करून ती आपल्या मुलीचे पालनपोषण चांगल्या पद्धतीने करू शकेल अशी अपेक्षा माणुसकीच्या भिंतीच्या सदस्यांनी यावेळेस व्यक्त केली. या मानवीय कार्यास मदत करणाऱ्या दात्यांची नावे: माणुसकीची भिंत महिला सदस्य एक हजार रुपये, माणुसकीची भिंत पुरुष सदस्य एक हजार रुपये, निशांत देऊळकर दोन हजार रुपये, प्रकाशभाऊ येलेकर एक हजार रुपये, नंदकुमारजी खैरे सर एक हजार रुपये, संजय असोले सर पाचशे रुपये, उत्तमलाल रामधनी पाचशे रुपये, सौ कांता इंदल राठोड पाचशे रुपये, सौ प्रतिभाताई बुरांडे शंभर रुपये. या सर्व दात्यांनी या कार्यास अनमोल असे सहकार्य केलेले आहे. या प्रसंगी गजानन जाधव, परशुराम नरवाडे, मारुती भस्मे, शांतीसागर इंगोले, इंदल राठोड, उत्तम नुळे, महिला सदस्य मोनिका गजानन जाधव, प्रियंका ज्ञानेश्वर बेले, कामिनी अनंता चतुर, पूजा शांतीसागर इंगोले, मेघा गावंडे, साधना ठाकरे, पद्मा प्रकाश येलेकर, प्रतिभा बोरुंडे, माणुसकीच्या भिंती अध्यक्ष गजानन जाधव, सचिन सोहम नरवाडे, सदस्य अनंता चतुर, धनंजय आघाम, पंजाबराव ढेकळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
वर्षाताई धाडवे, राहणार मोहदी, तालुका महागाव येथील ह्या रहिवासी आहेत. त्यांच्या पतीचे निधन हे हृदयविकाराच्या धक्क्याने झाल्यामुळे त्यांच्यावर असे संकट कोसळले की मुलांचा उदरनिर्वाह कसा होणार, त्यांचे पालनपोषण कसे होणार, हा या त्यांच्या काळजीमुळे त्यांना रात्रीची झोप येत नाही आहे. आणि त्यांनी त्यांना कळालं की माणुसकीची भिंत असे वेगवेगळे उपक्रम राबवून गरजूंना मदत करत असते, हे त्यांना माहीत झाल्यामुळे त्यांनी आम्हाला एका शिलाई मशीनचे आव्हान केले आणि आम्ही सर्व लोकवर्गणीतून त्यांना शिलाई मशीनचे आज इथे वाटप करण्यात येत आहे, जेणेकरून त्यांच्या संसाराला काहीतरी हातभार लागावा या उद्देशाने आम्ही त्यांची ही मदत करत आहोत.
मागील आठ वर्षापासून सतत अनेक कार्य करत आहे. आजही या ठिकाणी या वर्षाताई आहेत. या वर्षाताईला त्यांच्या सरपंचाकडून आम्हाला माहिती भेटली आणि आज या ठिकाणी आम्ही मानवतेच्या या कार्यासाठी समोर आलो. सर्वांनी मदत केली. त्या मदतीमध्ये माणुसकीची भिंत महिला सदस्यांचं मी कौतुक करेल, कारण महिलांना जेव्हा महिलांची समस्या समजायला लागते तेव्हा अनेक समस्या सहज सुटतात आणि ते आज या ठिकाणी जाणवलं. आमच्यासोबतच माणुसकीची भिंत आमचे जे पुरुष मंडळी आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी एक हजार रुपये दिले, महिलांनी सुद्धा एक हजार रुपये दिले. निशांत भाऊ देऊळकर यांनी या प्रसंगी आम्हाला दोन हजार रुपये दिले. प्रशांत भाऊ प्रकाश भाऊ येलेकर हजार रुपये दिले. नंदकुमारजी खैरे सर हजार रुपये, संजय आसोले सर पाचशे रुपये, उत्तमलाल रामधनी सर पाचशे रुपये आणि कांताताईकडून या ठिकाणी पाचशे रुपये आले आहेत. खरंच पैशापेक्षाही याच्या पुढची जी स्टेज आहे ते तुम्ही त्यांच्या संपर्कात राहा आणि त्यांच्यावर अजूनही कोणतं काय म्हणतात आपण संकट कोसळलं तर आपण सोबत राहूया आणि अशा ठिकाणी आपण मदत करत राहूया. माणुसकीची भिंत सदैव असं मानवीय कार्यासाठी सदैव तत्पर असे. तेव्हा या ठिकाणी अशा इथं तुम्हाला दिसत आहे, साड्या दिल्या त्यांना, सर्व साहित्य दिलं, शिलाई मशीन दिली. हाताला काम देऊन अनेक समस्या सुटू शकतात हे माणुसकीच्या भिंतीने दाखवून दिलेलं आहे. कोणाला पैसे दिल्यानंतर समस्या सुटणार नाही, परंतु जर आपण हाताला काम दिलं तर अशा ठिकाणी अशा समस्या आपण सोडत जाऊ. तुम्ही सदैव माणुसकीच्या भिंतीसोबत राहा ही तुम्हाला आमच्याकडून विनंती राहील. जय गाडगे बाबा, जय माणूस.